दरम्यान उन्हाच्या तीव्रतेचा डोळ्यांवर परिणाम होताना दिसतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये दररोज 300हून अधिक रुग्ण आढळत आहेत. एप्रिल महिन्यात उन्हाची तीव्रता जास्त होती. तापमान 42 अंशांपर्यंत पोहोचल्यानं डोळ्यांना इजा होतीये, त्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. रोज 300 पेक्षा जास्त रुग्ण रुग्णालयात दाखल होत आहेत. त्याचबरोबर उन्हापासून बचावासाठी प्लास्टिक कलर ग्लास गॉगल वापरणंही डोळ्यांसाठी धोकादायक आहे. त्यामुळे आता पोलराइड्स गॉगलचा वापर करावा अशी माहिती नेत्रतंत्र तज्ज्ञांनी दिलेला आहे. उन्हाळ्याला फेब्रुवारी महिन्यात सुरुवात होती. दरम्यान उष्णतेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. ताप, उलटी, जुलाबाचे रुग्ण वाढलेत. कमाल तापमान 42 सेल्सिअस अंशाच्या पुढे गेलंय. लहान मुलं, वृद्ध आणि गरोदर महिलांनी काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं म्हणण्यात आलंय. तर छत्रपती संभाजीनगर मध्ये उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय. उष्णतेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होताना दिसतोय. ताप, उलटी, जुलाबाचे रुग्ण वाढलेत. कमाल तापमान 42 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलेलं आहे. त्याचबरोबर लहान मुलं, वृद्ध आणि गरोदर महिलांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येतोय. त्याचबरोबर उन्हाच्या तीव्रतेचा डोळ्यांवरही परिणाम होतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये दररोज 300हून अधिक रुग्ण आढळत आहेत. एप्रिल महिन्यात उन्हाची तीव्रता जास्त होती. तापमान 42 अंशांपर्यंत पोहोचल्यानं डोळ्यांना इजा होतीये. त्यामुळे आता नागरिक त्रस्त आहेत. रोज 300हून पेक्षा जास्त रुग्ण रुग्णालयात दाखल होत आहेत आणि त्याचबरोबर उन्हापासून बचावासाठी प्लास्टिक कलर ग्लास गॉगल वापरणंही डोळ्यांसाठी धोकादायक असल्याचं म्हणण्यात आलंय. तर उष्णतेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होतोय. तापमान वाढताना दिसतंय. त्यामुळे आता नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. गरज असेल तरच घराबाहेर पडा असंही सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. परिणाम या आरोग्यावर होतोय. त्याचबरोबर ताप, उलटी, जुलाबाचे रुग्ण वाढलेत. कमाल तापमान 42 सेल्सिअस अंशाच्या पुढे गेलंय. लहान मुलं, वृद्ध आणि गरोदर महिलांनी काळजी घेण्याची आवश्यकता असल्याचं म्हणण्यात आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, उष्णतेमुळे आता नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होताना दिसतोय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच जर पाहिलं गेलं छत्रपती संभाजीनगरमध्ये मागील काही दिवसापासून उन्हाचं तापमान जे आहे ते 42च्या पार जाताना पाहायला मिळत आहे आणि याचा फटका जो आहे तो नागरिकांच्या आरोग्यावर देखील निर्माण झाल्याचा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहिलं गेलं तर लहान बालकांसह वृद्ध व्यक्तींना देखील उष्माघाताचे जे आहे ते धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर डोळ्याचे आजार देखील जो आहे तो देखील मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचा पाहायला मिळत आहे. नुसत्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दिवसभरामध्ये डोळ्याचे आजार असणारे 300हून अधिक रुग्ण जे आहेत ते आता ओपीडी मध्ये येत असल्याचे व डोळ्या तज्ञाकडून जे आहे ते सांगण्यात येत आहे. आणि त्यामुळे आता आरोग्याची काळजी जी आहे ती देखील आरोग्य विभागाकडून घेण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. सध्या जर पाहिलं गेलं तर लहान बालके असतील किंवा इतर वृद्ध व्यक्ती असेल यांना देखील आता उन्हाचा फटका जो आहे तो बसत असल्याचा पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे गॅस्ट्रोचे रुग्ण आहेत त्यांच्यात देखील मोठ्या संख्येने वाढ झाल्याची माहिती जी आहे ती देखील आरोग्य विभागाकडून करण्यात आलेली आहे. आणि सध्या उन्हाचं तापमान जो आहे तो 42च्या पार जात आहे.
जी
आणि सध्या जर पाहिलं तर एप्रिलच महिना आहे, मे महिना जो आहे तो सुरू आहे. मे महिन्याचा आता शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. सध्या उन्हाचं तापमान 42 आहे. अजून देखील उन्हाचं तापमान जे आहे ते वाढण्याचा अंदाज जो आहे तो आता हवामान तज्ञाकडून वर्तवला गेला आहे.
जी ठीक ठीक
त्यामुळे आता आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
ठीक ठीक. धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.